धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू, झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट
आपणच तयार करायचं.
आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वातर. स्वाभिमानी लढवय्या ही शेतकऱ्याची जात ही.
गोष्टी वेगळं सांगायचं आहे. खास करून तुम्ही जे शेतकरी म्हणून तुम्हाला एक हे चळवळ असायला पाहिजे की तुम्ही जे करतात, जे खातात ते चांगलं असायला पाहिजे आणि बाकी लोकांना ते देतात ते पूर्ण सेंद्रिय आणि एक निसर्गरहित असं असायला पाहिजे. असं तुम्ही तुमच्याकडे एक पॉवर आहे आणि तुम्ही केलं तर सगळ्यांना बेनिफिट होईल. आता तेच नंदकिशोरजींनी इथं दाखवले, ते एवढं ऊन असतानाही त्यांचं पपायामध्ये एकदम चांगलं पिकलेले आहे आणि प्रत्येक पपायाचं 20 ते 30 पपाये एक एक झाडाला भेटणार आहे. त्यांचं टार्गेट आहे, जसं त्यांनी आता मार्गदर्शन केले की विटॅमिन एम, तर त्यांनी 1 करोडचं टार्गेट ठेवलेलं आहे 5 एकरमध्ये. प्रत्येक शेतकरी तुम्ही केले तर तुम्हाला बेनिफिट होईल. नागरिकांना पण जे ग्राहक आहे ते खातात, त्यांना माहितीच नाही आहे की काही त्यांचं ताटामध्ये कोणचं चांगलं आहार आहे, कोणचं वाईट आहे. आणि नंतर बरेचसे असं आरोग्य भरपूर रिसर्च झालेले आहे की कॅन्सरसारखं 40 वर्षामध्ये झालं, नंतर हार्ट पेशंट झाले, या वेगवेगळ्या लिव्हरचं प्रॉब्लेम झाले, असं वेगवेगळं रिसर्च पण झालेलं आहे, बट तुम्ही इथं जे करतात त्यांच्यासाठी तीन आवश्यक आहे. तर फर्स्ट आहे की तुमचं न्यूट्रिशनचं मॅनेजमेंट सांगितलं आहे, पाणीचं मॅनेजमेंट, न्यूट्रिशन मॅनेजमेंट, नंतर तुमचं मार्केटिंग पण मॅनेजमेंट करायला पाहिजे. दुसरं आहे की तुम्ही शेतकरी ऑर्गॅनिक करतात की नाही त्याचं सर्टिफिकेशन लागते, बरोबर. त्यासाठीच तुम्ही आता कृषी विभागाला नेक्स्ट टाइम मी घेऊन येतो, धोकीमध्ये एक चांगला प्रोग्राम करू, ते मार्गदर्शन पण करतील की एक तुमचं शेती ऑर्गॅनिक झाल्यानंतर एक सर्टिफिकेट पण लागते. सर्टिफिकेट झाल्यानंतर तुम्ही कोणालाही चांगल्या भावामध्ये तुम्ही रेटमध्ये तुम्ही विकू शकता तुमचा माल. त्यासाठीच एक ऑर्गॅनिक पासपोर्ट म्हणून फर्स्ट टाइम आमच्या जिल्ह्यामध्ये लॉन्च झालेलं आहे. मान्य कलेक्टर साहेबांनी मान्यता दिलेली आहे. कृषी विभाग त्याचं आता सगळं इम्प्लिमेंटेशन चालू केलेले आहे. ब्लॉकचेन असं टेक्नॉलॉजी ते वापर करणार आहे. त्याच्यामध्ये विद्यासागर कोळीजी असतील, संतोष राऊत साहेब असतील, हे सगळं आमच्यासोबत जुडलेले आहे की शेतकऱ्यांना चांगलं रोपं पोचणे आणि त्याचं मॅनेजमेंट कसं करणे आणि त्याचं सर्टिफिकेशन कसं काढून घेणे. हे एक झाल्यानंतर शेतकऱ्यांनाच पासपोर्ट भेटणार. असं कुठं ऐकले का तुम्ही? शेतकरीकडे एक आयडेंटिटी कार्ड त्याचं स्वतःचं, कोणाकडे जाऊन पाय पडायचं गरज पडणार नाही, या रोड साईड बसायचं गरज पडणार नाही. आता केळे महेश तिथं बघितले की रोड साईड जाऊन बस स्टँड समोर आता केळे विकतात, बरोबर. आता सगळं नागरिक पण रोड साईडवरून खरेदी करतात आणि चप्पल कुठून खरेदी करतात? AC शोरूममध्ये जाऊन. तर आम्हाला उलटा करायचं आहे. तिसरा मुद्दा आहे की आम्ही शेतकऱ्यांसाठी ऑर्गॅनिक मॉल सुरू करणार आहे. त्याचा एक भाग इथंच आमचा हेडक्वार्टरमध्ये त्याचा निधी पण झालेले उपलब्ध झालेले आहे.
म्हणजे पूर्ण असा वारवावदन सुटलं आणि पूर्ण 70 टन असा खाली माल पडला होता. आणि मग ज्यावेळेस मी 16 रुपयानं बाग दिली होती आणि त्यावेळेस 16 रुपये बाग दिली आणि ज्यावेळेस वाऱ्या वादनानं पडली त्यावेळेस 4 रुपयानं मी बाग दिली, म्हणजे त्याच्यात माझं भरपूर नुकसान झालं, त्याच्यात खर्च बी निघाला नाही. पण परत त्या त्या जी मानसिकता होती माझी ती म्हणजे बाग सकाळी चांगली होती आणि संध्याकाळी खराब झाली.
संध्याकाळी खराब झाली.
आणि त्यावेळेस जी मानसिकता होती त्या त्या टायमिंगमध्ये सरांनी मला फोन केला आणि त्याच्यामुळं मला असं धाडस निर्माण झालं की बाबा आपण आहे कोणतरी, म्हणजे आपल्याला विचारपूस करायला कोणतरी आहे. आणि मग तिथून मग त्यांनी विचारपूस केली आणि मग तिथून मग म्हणलं आता ह्याच्यावर काहीतरी आपल्याला पर्याय काढल्याशिवाय आपल्या मालाचं उत्पन्न वाढणार नाही. नंतर मग सरांनी विक्री केंद्र मला चालू करून दिले. पण पहिल्यांदा मला 2000चं सुद्धा कलेक्शन होऊ शकत नव्हतं ऑर्गॅनिक. बाकीच्या मार्केटपेक्षा माझी केळी खायला एकदम चांगली होती, पण असं पटवून द्यायला आमचं कोण नव्हतं. म्हणजे आपला माल एकदम 100% चांगला आहे ऑर्गॅनिक, पण मार्केटमध्ये कसं असतंय, आपलं माल पटवून द्यायला एखाद्या जबाबदार व्यक्तीने जर आपला माल पटवून दिला चांगल्या पद्धतीने तर ते जे मार्केट रेट ऑटोमॅटिकच वाढते.
मार्केटिंग करायला.
मग त्या तसंच झालं. सरांनी ज्यावेळेस माझं व्हिडिओ काढले, आता हे जसे व्हिडिओ काढले तसेच व्हिडिओ काढले आणि धाराशिवकरांच्या पूर्ण म्हणजे जी बघल ती माणूस म्हणायचा ही पोरग आम्ही बघितलेलं आहे कुठं तरी, असं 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 झालं.
SP साहेब,
आणि त्याच्यामुळं मी 10 रुपये 20 रुपये वाढलं, कुणीही मला घासाघीस केलेलं नाही.
बरोबर.
आज अशी परिस्थिती आहे की मी जर आठवड्याला
सेंद्रिय शेतीचे साहेब, सेंद्रिय शेतीचे ब्रँड अँबॅसेडर झालेत म्हणा तुम्ही सध्या.
100 कॅरेटापर्यंत माझं कलेक्शन आत्ता सध्याला चालू आहे. आणि आता माझी अशी परिस्थिती आहे की बागेत ह्या वर्षी जरा ऊन पडल्यामुळं माल कमी निघाला. आता इतकं शॉर्टेज आहे मला मालाला, मागणी आहे पण
मागणी आहे.
मागणी आहे.
बरोबर.
देऊ शकत नाही. आणि मी त्यांच्यापेक्षा कमी रेटनं विकून सुद्धा आज पहिले 16 रुपयानं मी बाग दिली, त्यावेळेस मी म्हणजे मला लय आनंद होत होता, 16 रुपयानं बाग गेली जागेवर. आज 35 रुपयानं, 35 रुपये मला रेट पडतोय
20 रुपये, 35 रुपये.
म्हणजे ते नुकसान
आणि
वा,
सुद्धा निघालं.
नुकसान सुद्धा हा तफावत भरपूर आहे.
2 वर्षाचं पूर्ण नुकसान पण यांना रिटर्न आले.
रिटर्न आला.
ह्याच्यात एक काय झालं सर, एक पुण्यनगरीचे पत्रकार आहेत, त्यांनी बातमी लावली होती ढोकीच्या शेतकऱ्यांनी, आणि माझा शेवटचा एक 10 टन माल राहिला होता.
हा हा हा, बरोबर. हा हा
मग ते रेट कुणीच देणं झालं.
हा हा.
मग एक इंदापूरचा व्यापारी होता, मग त्याने ती पेपरला पण त्याला मी ही बातमी टाकली, म्हणजे त्याला वाटावं की माल चांगला आहे, ऑर्गॅनिक आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
मग इथं सरांचा उल्लेख आहे इथं की धाराशिवचे सेंद्रिय शेतीचे प्रणेते अतुल कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली.
हम्म.
मग त्यानं आलं संध्याकाळी 8 वाजता वजन वगैरे झालं आणि त्यानं गाडी घेऊन म्हणजे माल झाला 11 टन माल झाला.
हा
मग त्यानं ते दिल्लीला काहीतरी पाठवलं.
हा.
मग ती म्हणला मी तुम्हाला ऑनलाईन पेमेंट पाठवतो म्हणलं.
ओके.
मग मला एक जणांना सांगितलं इथं फ्रॉड होऊ शकतंय म्हणले, यांचं काय खरं नसतंय.
हा हा
मग ती गाडी गेली एक अर्धा तास पुढे गेली असेल. मी त्यांना फोन केला, म्हणलं मी आमच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही बातमी त्याला टाकली.
हा हा. हम्म. हा.
त्यानं म्हणलं काहीच करू नका, मी इथं थांबलोय, तुम्हाला ऑनलाईन अर्ध्या तासात पैसे पाठवतो.
ओके.
त्यानं अर्ध्या तासात त्याचा एक मला फायदा झाला. आणि दुसरं म्हणजे कसं सेंद्रिय लोक करतात, पण आज जर बघायला गेलं धाराशिव जिल्ह्यामध्ये तर म्हणजे माल पिकवायला सगळेजण सांगतात, पण विकण्यासाठी कोण मदत करत नाही. पण आपले जे काय SP साहेब आहेत, कुलकर्णी साहेब, यांनी आज मार्केट सुद्धा आपल्याला उपलब्ध करून दिले.
हम्म.
त्यामुळे सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने मी साहेबांचा आभार व्यक्त करतो.
आणि आमचा जो हा जो ग्रुप आहे आमचा.